या की.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा चालू आहे, तर कोण कोण उभारले माहिती आहे तुम्हाला?
हां, होय.
कोण कोण उभारले?
संजय काका, रोहित पाटील.
बरं, आम त्यांचं चिन्ह काय आहे?
संजय काकाच कमळ.
नाही, घड्याळ आहे.
अहो, कमळा होती का खासदारकीला?
बरं, चालतंय. आणि रोहित दादांचं?
रोहित दादांचं तुतारे.
आमदार कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
रोहित पाटील.
त्यांनी काय काय कामं केली?
देवस्थानला पैसे दिलेत, गावात कामं केले, त्या तळ्याकडं पाईपलाईन त्यांनी स्वतःहून करून केल्या.
तासगाव विधानसभा निवडणुकीत कोण आमदार होईल?
काय सांगतात नाही.
आमदारचं काय, ज्याचं दावेदार चांगला आहे, मजबूत आहे, तोच निवडून येणार.
कोण होईल असं वाटतं?
तसं काय गॅरंटी देऊ शकत नाही, फिफ्टी फिफ्टी.
बरं, रोहित दादा काय कामं करतील?
रोहित दादानं अजून काही गावात काही कामं बरेच काही केलं नाही आणि संजय काकांना सुद्धा काही काम केलेलं नाही. जो कोणी येईल तो काम करेल, नाही तर आपण करून घेऊ त्यांच्याकडून. सध्या काय गावाची प्रगती नाही.
मग ती कामं करतील, कामं करतील याची तुम्हाला खात्री आहे का?
अजून तर काही विश्वास नाही, केल्याशिवाय विश्वास धरायचा नाही. काम करेल यांची अपेक्षा ही कधी धरायची नाही. काम केल्यावर केले हे सिद्ध झालं.
मामा बरं.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा चालू आहे, कोण कोण उभारले माहितीये?
अं, रोहित अं, दादा आणि संजय काका.
बरं, रोहित दादांचं चिन्ह काय आणि संजय काकांचं?
तुतारी. घड्याळ.
आमदार कोण येईल असं तुम्हाला वाटतं?
रोहित दादा.
रोहित दादांनी तर काय काय कामं केलं?
रोहित दादांनी तसं आपल्या देवस्थानला निधी दिलेला आहे, बिरोबा मंदिरला. परत अं, आबा होते त्यावेळेला बी भरपूर निधी दिलेला आहे देवस्थानला. परत पाईपलाईनची कामं झालेली आहेत. रायवाडी तलावातनं पाईपलाईन आलेली आहे मंदिरला. आरेवाडी तलावातनं पाईपलाईन गेलेली आहे लंगरपेठेतनं. ही अशी भरपूर म्हणजे थोडी थोडी रोडची कामं ह्यानं भरपूर केलेली आहेत त्यांनी.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा चालू आहे, कोण कोण उभारले माहितीये?
रोहित दादा.
बरं, रोहित दादांचं चिन्ह काय?
ते हे बासरी वाजवायची.
तुतारी म्हणा वाजवणारा माणूस.
हा,
ओ बाबा, ओ बाबा, दादा, दोन मिनिटं.
तुतारी वाजवणारा माणूस.
मग त्यांनी इथं काय काय कामं केलंय?
त्यांनी काय देवाची हे केले ते आम्हाला काय माहिती, बाया माणसांना आहे ती देवाची हे आमच्या केले.
मग ते आमदार झाल्यानंतर कामं करतील का?
काय माहिती त्यांचं त्यांना करतील की त्यांना करायचं.
धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतंय?
करतील वाटतंय आम्हाला.
गाव कुठलं तुमचं? तासगाव कवठे महांकाळ विधानसभा निवडणूक चालू आहे. कोण कोण उभारले?
संजय काका.
अजून?
रोहित दादा. रोहित दादा म्हणकी बाई.
रोहित दादा. बरं, त्यांचं चिन्ह काय आहे?
रोहित दादांचं तुतारी.
देते तुला बोलायचं असेल तू थांब की मावशाला बोलते की.
एवढं नाही हो.
त्याला बोल ना, मूळ आम्हाला तशीच माणसं पाहिजेत.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा चालू आहे, तर कोण कोण उभारले?
सध्या तरी संजय काका आहेत, रोहित दादा पाटील आहेत.
बरं, संजय काकांचं काय चिन्ह आहे?
संजय काका सॉरी रोहित दादांचं तुतारी आहे.
आणि संजय काकांचं?
घड्याळ आहे.
आमदार म्हणून कोण येईल असं वाटतं?
शक्यता दोन्हीकडून पण आहेत. सध्या तरी रोहित दादा पण येऊ शकतात, काका पण येऊ शकतात.
रोहित दादांचा तुमचा परिचय झालाय कधी?
नाही, माझे भाऊ वगैरे जातो, बट माझा कधी परिचय झाला नाही.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा चालू आहे, तर कोण कोण उभारले माहितीये? कोण कोण उभारले?
काका.
अजून? बरं, काकांचं चिन्ह काय आहे आणि रोहित दादांचं? कोण आमदार येईल असं तुम्हाला वाटतंय? रोहित दादांचं चिन्ह कोणतं आहे? रोहित दादांचं चिन्ह?
आणि आता कोण येणार?
कोण येणार? कोण येणार?
पार्टी आहे. बापू बोला. बोला बोला
आमदार कोण होईल असं वाटतंय?
आमदार
रोहित दादांनी काय काय कामं केली?
थांबा.
काय काय त्यांचं चिन्ह काय आहे? ते तुमची कामं पूर्ण करतील तर तुम्हाला विश्वास आहे का?
शंभर टक्के करणार.
आमदार कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
करणार.
संजय काकांनी इथं काय काय कामं केली?
सर्व कामं.
काय काय?
पाण्याची सोय केली, लाईटची सोय केली,
संजय काका
घरांची केली. बापू घरात
संजय काका कसला आहे ते आगळगावला खासदार माहिती.
संजय काका आमदार झाल्यानंतर
अक्षरा हा बोला.
आपलं मतदान नाही.
मध्ये बोलायला
ना, बोला ते बोला, मी कंटिन्यू बोला म्हणून म्हणलं असं झालं.
हां.
संजय काका अ, आमदार झाल्यानंतर काय काय करतील?
काय करते? काहीच करणार नाही.
मग तुम्हाला आमदार म्हणून कोण हवाय?
रोहित पाटील.
मग ते आमदार झाल्यानंतर काय करतील असं तुम्हाला?
भरपूर कामं करणार.
मग रोहित दादांनी ह्याच्या आधी काय काय काम काय काय केले?
केलेलंच आहे. म्हैसाळच केलंय, परत ते टेंभूच पाणी फिरवलंय.
खरं आहे.
पोलीस पाटील आहे वाचील काय त्या.
बोल. बोल.
पोलीस पाटला नाही हो, अजित पाटील करा.
तासगाव कोटे महांकाळ विधानसभेत कोण कोण उभारले?
तासगाव कवठेमहांकाळमध्ये सतरा जण आमदार आहेत, सतरा फॉर्म आहेत.
नाही त्या बिचाऱ्याचं हे होईल. काय पद्धत?
अटीतटीचे कोण आहेत?
अटीतटीची लढत ही संजय काका पाटील आणि रोहितदादा पाटील यांची होणार.
हम्म. मग आमदार कोण होणार?
संजय काका होणार.
संजय काकांनी तर काय काय कामं केले?
संजय काकांनी दहा वर्षात इथं पाण्याची सोय केली. अजितराव घोरपडे सरकारने म्हैसाळची योजना अंमलात आणली होती, त्यांनी हे केलं होतं.
ओय.
नंतर ते जे हे केलं, आज दोन दहा वर्ष त्यांनी एक एकदा पाणी चालू केलं की इथं कधीच जतला किंवा ह्या कवठेमहांकाळ तालुक्याला पाण्याची कमतरता पडून दिली नाही.
मग ते आमदार झाल्यानंतर तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करतील असं तुमचा विश्वास आहे का?
होय, आज दहा वर्ष झालं आम्हाला खासदार असताना त्यांनी जी मागणी पूर्ण केल्या ती करणारच. आज इथं आमदार म्हणून यांनी दहा वर्ष केले, पंचवीस वर्ष काढले.
हा हा आलो चव्हाण दवाखान्यापासून
आज हे आगळगाव फाटा ते ह्याच्यापर्यंत
आलो.
अरे वा.
हे सांगा की रे.
ढालगावपर्यंत हा रस्ता ही आमदार फंडातून धरला गेला. आज दहा वर्ष झालं रस्ता झाला नाही. एवढं एवढं खड्डं पडलं म्हणून सांगतात, ही कशा पाय झालंय? यांच्या टक्केवारीमुळे हे रस्ते बंद पडले. त्यांना तोंड आहे का मत मागायला? दहा वर्षात तुम्ही डांबर वतू शकत नाही, कॉन्ट्रॅक्ट बेस करता तुम्ही.
हां, हे पटलं मला, योग्य हे पटलं.
दहा वर्ष झालं तुम्ही आमदार आहे, आमदार फंडातला रस्ता घेऊ तुम्ही करू शकत नाही.
मग तुम्हाला मत का द्या?
तुम्हाला मत काय, तुम तुम्हाला तोंड नाही आम्हाला मत मागायला, आम्हाला समोरासमोर येऊन. कारण तुमची गाडी येत नाही म्हणून तुम्ही तिकडून जाता, तिकडून हवेने नागज मार्गे, कारण त्यांच्या गाडीला खड्डे आहेत तिथं
हां, असं बोल. नागज मार्गे. हां हां
ना मत मागायला. त्यांना हा आमचा मुद्दाच असणार आहे. या आगळगावमध्ये त्यांनी हे केलं, ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत इलेक्शन लागलं त्यावेळी स्वतःची दोन पॅनेल लावली त्यांनी.
असणार.
रोहित दादा युवा नेते म्हणून पॅनेल लावलं.
आता ग्रामपंचायत आता ग्रामपंचायत कोणाकडे आहे?
आता ग्रामपंचायत आहे ती राष्ट्रवादीकडेच आहे.
कुठल्या गटाकडे?
आता दोन गट पडले,
बरं
आता रोहितदादा गटाकडे नाही आहे ना.
बरं
रोहितदादा गटाकडे एकच सीट निवडून आली फक्त,
बरं.
तेरापैकी एकच सीट.
कोण कोण उमेदवार आहे तुम्हाला माहिती आहे?
सांगा. कोण कोण विचारले उभा राहायचं सांगा.
आपल्याला उमेदवार कोण कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये कोण कोण आहेत?
आहे की. संजय काका आहे.
जरा आवाज बंद करता येते का?
संजय काका, रोहित दादा, हे दोघंच आहेत की.
बर, मग काकांचं चिन्ह काय आहे माहिती आहे?
होय.
काय आहे?
घड्याळ.
बर, आणि म्हणजे रोहितदादांचं?
तो ते माणूस तो
बर, मग तुम्हाला कोण आमदार व्हायला आ, म्हणजे झालेला आवडेल तुम्हाला?
रोहित दादाच की.
बर, जा पुढं,
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा चालू आहे.
खाली बस.
तुम्हाला माहित आहे का कोण कोण उभारले? कोण कोण उभारले?
रोहित दादा
अजून
आणि संजय
रोहित दादांचं चिन्ह काय आहे?
का हे हो काय ते रोहित दादा तुतारी,
हा, आणि संजय काकांचं?
संजय काकाचं हे आहे घड्याळ.
मग गुलाल कोणाच्या बाजूने उधळेल?
ते काय सांगता येईल, ते काय सांगता येणार.
बर, रोहित दादांनी तर काम काय काय केले
रोहितदादांनी रस्ते वगैरे हे केले.
आणि संजय काकांनी?
संजय काकांनी काय पाणी आणलं एवढं.
नमस्कार, मी अक्षरा जाधव. आपलं Vision News मध्ये सहर्ष स्वागत आहे. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाची विधानसभा निवडणूक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तर आपण अ, माननीय संजय काका पाटील, अ, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित दादा पवार गट यांचं चिन्ह आहे घड्याळ. तर त्यांचे प्रतिस्पर्धक किंवा अ, विरोधक आपण म्हणू माननीय रोहित दादा सुमनताई आर आर पाटील, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार जी गट, अ, यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. चला तर मग आपण कवठे महांकाळमधील जाकापूर या गावातील लोकांचा काय कौल आहे हे जाणून घेऊया.
हम्म.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा चालू आहे, तर कोण कोण उभारले आहे तुम्हाला माहिती आहे?
अ, संजय काका, रोहित आर पाटील, अ,
बरं राहू दे. आटीतटीचे कोण कोण आहे
हे दोनच आहेत, दोन.
यांचे? अ, पक्ष म्हणजे यांचे चिन्ह काय आहे?
अ, संजय काका पाटलांचं अ, राष्ट्रवादी अजित पवार गट, अ, घड्याळ आणि अ, रोहित पाटील शरद पवार, शरदचंद्र पवार गट, तुतारी वाजवणारा माणूस.
मग यावेळी आमदार म्हणून कुणाचा गुलाल उधळेल?
ऑब्विसली रोहित रोहित आर पाटील.
हम्म.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभेत कोण कोण उभारले आहे?
एक संजय काका पाटील आणि दुसरे रोहित दादा रोहित दादा पाटील.
मग रोहित दादांचं चिन्ह कोणतं?
रोहित दादांचं चिन्ह आहे अ, तुतारी.
आणि संजय काकांचं?
घड्याळ.
मग इथं निवडून कोण येईल असं वाटतंय?
अं, संजय तुतारी वाजवणारा.
हा, रोहित दादा.
रोहित.
संजय काकांचं चिन्ह काय आहे?
घड्याळ.
आणि रोहित दादांचं?
तुतारी वाजवणारा माणूस.
तुतारी वाजवणार. हां.
मग यावेळी कुणाचा गुलाल उधळेल असं वाटतंय?
रोहित पाटील तुतारी, शरदचंद्र पवार गट.
मग इथं रोहित दादांनी काय काय कामं केली?
ती आमदार फंडात भरपूर कामं केली.
सगळे काय भरपूर काम, पाण्याची स्कीम आणल्या गावात, रोडची कामं केली, मंदिरं बनवले, पुन्हा समाज मंदिर बनवले, भरपूर काही विकास केला, पाणी आणले.
भरपूर कामं केली.
रोहित दादाचा आणि तुमचा कधी परिचय झालाय का?
होय, रोज सारखाच परिचय असतो आमच्या गावात.
रोहित दादा आमदार झाल्यानंतर ज्या तुमच्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करतील का ते?
शंभर टक्के.
ते काय काय करावे त्यांनी, काय काय करावे?
त्यांनी भरपूर काय केलेलं आहे ऑलरेडी इथे. व्यायामशाळा का खोललेली आहे, भरपूर काय केलं तरुण पिढीसाठी.
रा- तासगाव कवठे महांकाळ विधानसभा चालू आहे, इथे कोण कोण उभारले आहे माहित आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे.
कोण कोण?
रोहित आरळ पाटील, संजय काका पाटील.
बर, रोहित दादा, रोहित दादांचं चिन्ह कोणतं?
रोहितदादांची नाही तुतारी.
आणि संजय काकांचं चिन्ह?
संजय काकांची नाही घड्याळ.
मग यावेळी गुलाल गुलाल कोणाचा उधळेल?
त्यावेळी गुलाल उधळेल संजय काकाचा शंभर टक्के.
संजय काकांनी या गावात काय काय कामं केलेली आहेत?
संजय काकाच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत. आमच्यात महत्त्वाचं मुळाच काम झालेलं आहे ते पाण्याचं. घरोघरी नळ स्कीम योजना जी झालेली आहे ती संजय काकाच्या माध्यमातून झालेली आहे.
संजय काका निवडून आल्यानंतर त्यांनी तरुण पिढीसाठी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
रोजगार निर्मिती फक्त करावी. जे घोरपडे सरकारने केलं ते संजय काकांनी करावं. रोजगार निर्मिती तरुण मुलांसाठी काहीतरी करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
मग ते करतील याची तुम्हाला खात्री आहे का?
शंभर टक्के खात्री आहे आम्हाला.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा चालू आहे, कोण कोण उभारले आहे?
तो सतरा सतरा उमेदवार आहेत, एक नोटाचा उमेदवार असतोय. रोहितदादा ह्या मतदारसंघात, तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये रोहितदादांचं वारं जोरात आहे. आमदार सुमनताई पाटील असतील किंवा दिवंगत नेते आर आर आबा पाटील असतील, त्यांनी या मतदारसंघामध्ये विकास कामाचा डोंगर उभा केला आहे. दोन हजार नऊ साली आमच्या कवठेमहांकाळ मतदारसंघ, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची रचना झाली. त्यामध्ये आर आर आबांचं नेतृत्व आमच्या या कवठेमहांकाळ तालुक्याला लाभलं. आम्हाला पूर्वी या ठिकाणी पिण्याचं मतदारसंघाची पुनर्रचना दोन हजार नऊ साली झाली. त्यापूर्वी आम्हाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, पिण्याचं पाणी सुद्धा या मतदारसंघामध्ये मिळत नव्हतं. परंतु दोन हजार नऊ नंतर या ठिकाणी आबांचं या ठिकाणी मतदारसंघामध्ये नेतृत्व आमच्या तालुक्याला लाभलं. त्यावेळेस पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, आम्हाला आमच्या भागातले अनेक लोक ऊसतोडीसाठी बाहेरगाव, बाहेर ज- जिल्ह्याला किंवा कोल्हापूर साईड वगैरे अशा ठिकाणी जायचे. पण आमच्या इकडेच आमच्या ऊसा ऊसाचं उत्पादन, अ, शेती, ऊसाची शेती असेल किंवा द्राक्ष शेती असेल, तर आमचे आबांच्यामुळेच या ठिकाणी या मतदारसंघामध्ये शेतीच्या बाबतीत नंदनवन झाले. नंतर दोन हजार चौदा साली आबांचा अ, मृत्यू झाला. त्यानंतर आमदार सुमनताईंनी सुद्धा या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये चांगलं योगदान दिलं आहे. प्रत्येक गावोगावी शाळांच्या इमारती असतील, अंतर्गत रस्ते असतील, गटारी असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, अशा अनेक योजना आमदार सुमनताई पाटील असतील, रोहित पाटील असतील यांच्या माध्यमातून चांगल्या रीतीने चालू झालेल्या आहेत. आमच्या गावात एक जलजीवनच्या माध्यमातून मोठी दीड कोटी योजना आमदार सुमनताई पाटील, रोहित पाटील यांच्या माध्यमातून चालू आहे. त्या विहिरीचं काम पूर्ण झाले, पाण्याच्या टाकीचं बांधकाम चालू आहे आणि प्रत्येक घरोघरी न नळ सुद्धा द्यायला या ठिकाणी चालू आहे. रोहित पाटलांच्या माध्यमातून अनेक चांगल्या ठिकाणी कामं झालेली आहेत.
कोण कोण उभारलं आहे?
आर आर पाटील चा पोरगा आणि काका.
मग रोहित दादांचं म्हणजे आबांच्या मुलांचं चिन्ह काय आहे?
हे चिन्ह तुतारी.
आणि संजय काकांचं?
गाड्या.
यावेळी गुलाल कुणाचा उधळेल?
गुलाल होय, तर दोन पाटलातला कोणाचं एक होतोय. ते काय बाळ म्हणतात मला कळत नाही सगळं. तसं काय कोण सांगू शकत नाही.
तुमचं मनात वाटत असेल. हे? हे? तासगाव कवठे महांकाळ तालुक्यात, तासगाव कवठे महांकाळ विधानसभेत कोण कोण उभारला आहे?
अ?
दोन अटीतटीचे उमेदवार आहेत.
संजय पाटील उभा आहे.
अजून?
पुन्हा हे रोहित पाटील हे उभा आहे.
रोहित दादांचं चिन्ह कोणतं आहे?
तुतारी.
आणि संजय काकांचं?
संजय काकांचं घड्याळ.
बर. तुमचा अ, संजय काकांनी या गावात काय काय विकास केला?
संजय काकाने या भागात पाणी आणलं,
हा.
तसेच काही दुसरी कामं केलेली आहेत.
बर, रोहित दादांनी काय काय केले?
त्यांनी पाण्याच्या टाक्या, रस्ते, काही मंदिरांना मदत अशी कामं.
मग यावेळी गुलाल कुणाचा उधळेल असं वाटतंय तुम्हाला?
आता हे सांगू शकत नाही. <laughs>
धन्यवाद.
आता ही महाराष्ट्रात सगळीकडे नाही म्हणजे तर आहे, त्यामुळं काय सांगायचं.
तुमचं मत तुमचं मत
तुमचं मत काय आहे?
आता आमचं मत काय, आता सगळ्या लोकांचं मत असेल त्याप्रमाणे कसं असेल
नाही, तुमचं जे मत असेल ते लोकांचं असणार, तुमचं मत काय असेल? गुलाल कुठल्या बाजूला उधळला जाईल?
असं काय सांगू शकणार आहे.
तरी पण काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला हे का नाही म्हणजे राष्ट्रवादी दोन्ही दोघांची भांडणं चालू आहेत असं वाटायला लागलं.
नाही, भांडणाचा काही विषय नाही, शेवटी कोणी कोणासाठी काम केलंय हे महत्वाचं आहे हो.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
शेतीचं काम म्हणजे संजय काकांनी केलेलं आहे. बाकी रोहितदादाने सुद्धा म्हणजे त्याची कामं केलेली आहेत, परंतु शेतकऱ्यांचं.
हं?
आपला तासगाव मतदारसंघामध्ये आता इलेक्शनचं वारं आहे, sangli चोरस चालू आहे, तर तुम्हाला काय काय वाटतंय की म्हणजे कोण निवडून येईल काय?
बर. आता काय त्यातलं आपल्याला काय हो? आम्ही म्हातारी माणसं काय कळतंय आम्हाला.
बर, तरी पण आपल्या इथलं रस्त्याची कामं किंवा ह्याची कामं कोणी केली काय तुम्हाला माहिती आहे का?
आ, जे केलंय तेच येणार की.
कोण आहे मग?
आता नाव काय म्हणणार
कोण कोण उभं हे तर माहिती आहे का?
नाही आम्हाला म्हाताऱ्या माणसाला काय माहिती हो.
बर, मग तुतारी चिन्ह कोणाचं आहे?
मला अजून तसलं काय नाही.
घड्याळ चिन्ह.
घड्याळ काय हेच आहे वाटतं संजय काकाच.
बर, आणि मग तुतारी कोणाची आहे?
अं, तुतारी ह्यांची आहे काय आराराबाची.
बरोबर.
हा आरारा
मग कोण गुलाल उधळला जाईल, कोणाचा गुलाल उधळला जाईल, तुम्हाला काय वाटतं?
आराराबाई.
हो ना, का त्यांनी आपल्याला काही कामं केलं तिथं तुम्हाला भेटतं ते?
होय होय होय.
बर,
साहेब नमस्कार.
बर, मग काय आतमधनं भेटणं असतं, येणं असतं, जाणं असतं?
होय होय.
बर, मग काय?
मॅडम जरा गाडी साईडला घ्यायची.
मग ठीक आहे, धन्यवाद. कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ तालुका,
बरं, मतदान कुठे येतं तुमचं मग?
कवठेमहांकाळ तालुक्यात येते.
बरं, होय काय?
हां,
मग केरेवाडीचं मतदान किती आहे तुमच्या गावाचं?
ते आठशे बाराशे आहे की.
होय काय?
हां
बरं, मग आता तासगाव कवठेमहांकाळ म- मतदारसंघामध्ये किती उमेदवार आहेत माहिती आहे तुम्हाला?
हां, काय अकरा कधी बारा आहेत वाटतं.
बरं, मग त्यामध्ये अटीतटीचे किती लोक आहेत माहिती आहे?
हा, दोन आहेत, संजय काका आणि रोहित पाटील.
बरं, कोण कोण आहे ते? बरं, मग संजय काकांचं चिन्ह काय आहे?
संजय काका चिन्ह त्या घड्याळ, रोहित पाटला तुतारी.
बर बर, मग काय वाजेल, तुतारी वाजेल का घड्याळ वाजेल?
घड्याळ वाजलं पाहिजे.
घड्याळ वाजलं पाहिजे. मग काय घड्याळ घड्याळ म्हणजे घड्याळानं काय काम केलं आपल्या भागातल्या केरेवाडीला काय?
हा, काम केले, आम्हाला पाणी दिले आमच्या गावाला. हां,
मग किती क्षेत्रासाठी, किती हेक्टरसाठी पाणी पुरवलंय काय?
आता हेक्टर काय माहीत नाही साहेब, पण पाणी संजय काकांना आम्हाला सोडले शंभर टक्के असं.
बरं, बाकी बाकीच्या दहा वर्षामध्ये काकाने पाणी दिलं, किती वर्ष झालं पाणी देऊन?
हां, काका पाणी देऊन एक दोन तीन वर्ष झाले.
होय काय?
हां,
मग शेती सुजलाम सुफलाम झालेली आहे.
हो, शेती
आता म्हणजे काका येतात का?
हो, येते ना. हो, जातो.
बरं, मग गावातलं किती मतदान होईल तुमच्या काकांना?
काकाला काय एक पाच सहाशे मतदान होईल असं अंदाज आहे.
टोटल बाराशे मतदान आहे का?
हां.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. आता तासगाव कवठेमहांकाळ, नमस्ते.
नमस्ते. हां
तासगाव कवठेमहांकाळ या मतदारसंघामध्ये आता इलेक्शनचं वारं जोरात आहे, तर किती उमेदवार आहेत तुम्हाला माहिती आहे?
हां हां माहिती आहेत की.
बर, आता मग कोण उमेदवार सध्या जास्त वारं कोणाचं आहे?
जास्त वारं म्हटलं तर आणि अ,
मग आता सध्या तसं काय होतं आपण
आता तासगाव तालुका आणि कवठेमहांकाळमध्ये अ, ज्या गोरगरिबांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी बहुजन समाज पार्टीने माननीय डॉक्टर शंकर माने साहेब यांना अ, व लोकवर्गणी काढून वीस लाख रुपये लोकवर्गणी काढून जनतेनंच उभा केले.
हां हां बर बर.
का तर जनतेचं आतापर्यंत फक्त अ, कामं केल्यात जे आमदार खासदार आहेत त्यांची, त्यांनी काय म्हणतात आम्ही कामं केलेत कामं केलेत. त्यांनी विधानसभेमध्ये लोकस लोकांचा प्रश्न आता बी म्हणजे अद्याप पर्यंत त्यांनी मांडला नाही की आता जन गोरगरीब जी जनता आहे त्यांच्या मुलांना हाताला काम नाही, मुलांना नोकऱ्या नाहीत आतापर्यंत. आणि ह्या तासगाव तालुक्यात आणि कवठेमहांकाळमध्ये आता ते जे रस्ता बघताय तुम्ही ते आता जरा जरा ती खड्डा खड्डा आहे का रस्ता आहे हे काय कळना. आणि माणसांचं आता त्यांनी इलेक्शन लागले म्हणून त्यांनी रस्त्यात आता रस्ता म्हणजे करायचं ठरवलं त्यांनी. रस्ता त्यांनी.
आणि रस्त्याचं काम व्यवस्थित नाही आणि काम केले काम केले म्हणतात, पण काम आतापर्यंत लोकांचे अशी काहीच गोरगरिबांची अशी कामं झाली झालेली असतील असं मला तर काय वाटत नाही.
बर बर
कारण मी ल- सर्वसामान्य गोरगरिबांच्या अ, जनतेचा प्रश्न मी मांडते. कारण कसं जे सत्य परिस्थिती आहे त्यानुसारच मी बोलणार. कारण कसं आहे, आज जर तुम्ही कामं केली असती, गोरगरिबांचा प्रश्न जर विधानसभेमध्ये मांडला असता तर गोरगरीब जनतेनं आज अ, गरीबातला उमेदवार उभा केला नसता.
बरोबर आहे.
आणि गरीबातला उमेदवार म्हणजे डॉक्टर शंकर माने साहेब यांनी बहुजन समाज पार्टी बहीण कुमारी मायावती उत्तर प्रदेशला जे काम चालू आहे ते आपलं महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे आणि हे गोरगरिबांच्यासाठीच काम चालू आहे. आणि त्यामुळं ह्या जनतेने पण आता ठरवावं की आपल्या हाताला जे माणूस काम कामाचा जो माणूस आहे, कारण कसं आहे, त्यांनी आतापर्यंत लोकांना मुलांच्या शिक्षणाचे पैसे दिलेत डॉक्टर माने साहेबांनी, अं, मुलांच्या शिक्षणाचे पैसे दिल्यात, परत इतर घरकुल असेल, लोकांना संसार सट असेल, ह्या ह्या हे तर कामं चालूच आहेत, पण सत्ता नसताना त्यांनी काम करायला लागलेत. मग तुम्ही जर सत्तेमध्ये आणलं तर अनेक कामं अशी होतील की विधानसभेमध्ये गरजणारा माणूस ह्या तासगाव तालुका आणि कवठेमहांकाळचा एकच माणूस आहे तो विधानसभेमध्ये बोलू शकतो.
बरोबर. त्याचं चिन्ह कुठलं आहे?
हत्ती.
बर.
आणि हत्तीला लोकांनी सहकार्य करावं ही माझी पण अपेक्षा आहे, हत्तीला मतदान करावं.
तुमचं गाव कुठलं?
आमचं कवठेमहांकाळ. त्यावेळेला जनतेने एक चान्स द्यावा माने साहेबांना.
बर.
आता दरवेळा गेले सत्तर वर्ष तुम्ही त्यांना मतदान करताय, जे आता सत्तावीस आहेत, जे आमदार खासदार आहेत त्यांना तुम्ही सत्तर वर्ष झालं मतदान करताय. बघताय तुम्ही परिस्थिती काय चालू आहे, लोकांना कामं नाहीत, बेरोजगार पोरं फिरायला लागल्यात, बी ए एम ए करून पोरं आज बेरोजगार आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत कुठल्याही, पोरं आज बागत चालल्यात कामाला.
बरं, ह्या वेळेस तुम्हाला काय वाटतं की गुलाल हा कोणाकडे उधळला जाईल?
गुलाल हा तसं काय सांगता येणार नाही, पण गुलाल नेमका मला वाटते की जनतेने सहकार्य जर दिलं तर माने साहेबांना हत्ती चिन्ह जर म्हणजे जनतेने लोकांनी जर सहकार्य केलं तर गुलाल हा माने साहेबांकडनं पण उधळला जाईल आणि रोहित पाटील आहेत त्यांच्याकडे पण उधळला जाईल. कारण.